ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
KDMC आयुक्त व्हाटसअप मेसेजेस पाहतच नाही तर समस्या कशा सुटणार? शिंदे गटाच्या नेत्याने व्यक्त केली खंत. नागरिक समस्यांबाबत व्हॉट्सअपवर मेसेज पाठवून सुद्धा महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड या मेसेज पाहत नाहीत. त्यामुळे नागरिकांच्या समस्या कशा सुटणार असा सवाल शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक कैलास शिंदे यांनी केला आहे. याबाबत शिंदे यांनी महापालिका आयुक्तांना आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास एक पत्र पाठवले आहे. त्या पत्रामध्ये माजी आयुक्त विजय सूर्यवंशी यांच्याकडून व्हॉट्सअपद्वारे केलेल्या पाठपुराव्याबाबत कसे सहकार्य करायचे याचा उल्लेख त्यांनी केला आहे. नागरिक समस्या घेऊन आमच्याकडे येतात, त्याविषयी आम्ही KDMC आयुक्तांना व्हॉट्सअपवर माहिती देतो. KDMC आयुक्त व्हॉट्सअपवर पाठवलेले मेसेज पाहत नाहीत, त्यामुळे समस्या कशा सुटणार असा प्रश्न शिंदे यांनी उपस्थित केला आहे. यापूर्वीचे आयुक्त सूर्यवंशी हे व्हॉट्सअपवर पाठवलेल्या मेसेजला लगेच रिप्लाय देऊन त्या समस्या सोडवण्याबाबत दखल घेत होते, समस्या सोडवल्याही जात होत्या असे त्यांनी या पत्रात लिहिले आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.